लहान मुलांमध्ये खोकला मेनली दोन प्रकाराचे असतात. एक म्हणजे कोरडा खोकला, जो कॉमनली आपल्याला ॲलर्जीमध्ये दिसून येतो, आणि दुसरा म्हणजे ओला खोकला. त्याचे बरेच वेगवेगळे कारणं असू शकतात. तर चला आज आपण जाणून घेऊ हा ओला खोकल्यामध्ये काय काय गोष्टी विचार करायला हव्यात. ओल्या खोकल्याचं सगळ्यात कॉमन कारण म्हणजे इन्फेक्शन. हे इन्फेक्शन व्हायरस, बॅक्टेरिया किंवा फंगसमुळे होऊ शकतात. हाच ओला खोकला जर चार आठवड्यांपेक्षा जास्त राहिला तर त्याचं कारण आपण प्रोट्रॅक्टेड बॅक्टेरियल ब्रॉन्कायटिस असं देखील ठरवू शकतो. आणि जर हाच ओला खोकला जर बाळाला जन्मताच काही दिवसांमध्ये किंवा काही आठवड्यांमध्ये यायला चालू झाला तर श्वासनलिकेचे काही प्रॉब्लेम जसे की ट्रेकिओ इसोफिजियल फिस्टुला किंवा ट्रेकिओ मलेशिया या कारणांमुळे देखील दिसून येऊ शकतो. आणि जर हाच ओला खोकला बाळांमध्ये काही महिन्यांसाठी कंटिन्यू राहिला आणि त्याचबरोबर बाळ वारंवार आजारी पडायला लागलं तर आपण ब्रॉन्किएक्टॅसिस म्हणजेच श्वासनलिकेची एक प्रकारची सूज या गोष्टीचा देखील विचार करू शकतो. बरेच आजार जसे की cystic fibrosis, primary ciliary dyskinesia किंवा प्रायमरी इम्युनोडेफिशियन्सी या आजारांमध्ये ब्रॉन्किएक्टॅसिस सारखे त्रास दिसून येऊ शकतात. तर जसं आपण पाहिलं की ओल्या खोकल्याचे बरेच कारणं असू शकतात आणि ही कारण एक्झॅक्टली शोधून काढणं आणि त्या हिशोबाने ट्रीटमेंट करणं हे खूप इम्पॉर्टंट ठरू शकतं. मी आहे Dr. Kaustubh Mohite, आपला पिडियाट्रिक पल्मनॉलॉजिस्ट, आणि हा आहे एपिसोड नंबर एकोणीस डेली डॉक्टर डोस मराठीमध्ये. धन्यवाद.